नमस्कार मी अल्वेरणा ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितिनासेकर आज आपण सोलापूर जिल्ह्यातील वरळेगाव येथे एका भेंडीच्या प्लॉटवरती आहेत या भेंडीच्या प्लॉटसाठी या शेतकरी दादांनी जर्मन टेक्नॉलॉजी वापरलेली होती तर या जर्मन टेक्नॉलॉजी या शेतकरी दादांना कशा पद्धतीने फायदा झालेला आहे तर ते आज आपण जाणून घेऊ आहात तर इथं या प्लॉटसाठी मार्गदर्शन आपले कंपनीचे प्रतिनिधी श्री अमोल लेंगरेसाहेब यांनी मार्गदर्शन केलं आहे तर अमोल साहेब प्रथमतः तुमची ओळख सांगा अमोल मारुती okay. गाव ओके okay. आणि दादा शेतकरी दादा तुमचं नाव किशोर बळीकवडे ओके okay. हा जो भेंडीचा प्लॉट आहे हा किती प्लॉट आहे एकराचा हे एकाला थोडं कमी आहे कमी आहे का हां दरवर्षी करता का शेती दरवर्षी करता दरवर्षी ओके okay. ह्या वर्षी तुम्ही अमोलसरांकडून तुम्ही अॅलोवेरा ऑर्गनीजचं तुम्ही अठरा केन सॉइल ही जमीन टेक्नॉलॉजी वापरली होती बरोबर तर ह्या तुम्हाला जमिनीत सॉइलनंतर तुम्हाला मातीमध्ये वाळी फुटवण्यासाठी काय बदल जाणून दादा नाही फरक जानवर जाणवली एक नंबर औषध फरक जाणवला आता गेल्या वर्षी लावला तर थोडं माल निघाला ह्या वर्षी डबल माल निघाली डबल टिबल म्हणजे चालेल डबल टिबल बरोबर तुम्ही याची फवारणी केली ती सुप्रीम कॅल्शिअबची बरोबर हां तर याच्या पाना काम काम कस तुमच्या पानांची रुंदी कॅनोपी आणि हाइट वाढवायची अशी एवढी भेंडीची हाईट वाढली होती का तुमची तुमच्याकडे बारीक होती म्हणजे दोन अडीच तीन फूट राहते पण आज तुमच्या छतीच्या जवळ म्हणजे एकंदरीत आज मला वाटतं तुम्ही आपण चर्चा करता करता बोलला होता की बाबा गेल्या वर्षी एवढ्या सर मी रोज दोनच कॅड फक्त काढतो बरोबर गेल्या वर्षी रोजच रोज आटकतो रेट काय मिळतो दहा पाच पाच रुपये तुम्हाला क्वालिटीमुळे किंवा तर शेतकरी मित्रांनो आपली जर्मन टेक्नॉलॉजी आहे ते मातीवरती अगोदर काम करते त्यानंतर झाडामध्ये काम करते शेवटी पण क्वालिटीमध्ये सुद्धा खूप शेतकऱ्यांना त्याचा फरक जाणवते तर इतर शेतकरी बांधवांना तुम्ही या टेक्नॉलॉजी बद्दल काय सांगू इच्छिता म्हणजे इतर शेतकरी बांधव जे आहेत आपले मला म्हणजे तुम्ही एकंदर खूप समाधान आहात आपल्या महिला बघिणी जी भेंडी तोडतायत ते काय म्हणतात तोडताना तुम्हाला ते पुढच्या वर्षी लावू नका बघा म्हणजे शेतकरी मित्रांनो शेतकरी एवढे खूप म्हणजे समाधानी आहेत की आपली जी टेक्नॉलॉजी आहे ही टेक्नॉलॉजी खरंच शेतकऱ्यांसाठी काम करते आणि देशमुख साहेब तुम्हाला काय वाटतंय प्लॉट मध्ये ॉट बघितल्यानंतर आश्चर्य वाटायला कारण आता माझ्या सासरवाडीचं इकडे पण आलं नंतर असं वाटलं की ही भेंडीचं प्लॉट दोन तीन फुटापर्यंत जास्तीत जास्त याच्या व्यतिरिक्त वाढतच नव्हता गेल्यापासून जवळजवळ चार पाच साडे चार फुटापर्यंत वाढलं बरोबर त्यामुळं एवढं खर्च बाबतीमध्ये म्हटलं तर जास्तीत जास्त खर्च चार ते पाच हजार रुपये खर्च आतापर्यंत म्हणजे ह्या एक एकर शेतकरी पाच चार पाच हजार रुपये खर्च आला खालून बेसडोस वगैरे काय म्हणजे फक्त अल्ट्रा अल्ट्राक्य म्हणजे आपल्या भागामध्ये कसं आहे की तुमच्या भागामध्ये बऱ्यापैकी शेतीला खर्च करत नाहीत त्यानंतर मस खास करतात त्यानंतर त्याच्यात सुद्धा तुम्हाला खूप फायदा दिसून आला बरोबर तर दादा आपण समाधान आहात पूर्ण म्हणजे आनंद खूप कसा आहे बरोबर आपण जर तुम्ही तुमच्या कामातून हा सुद्धा वेळ तुमचा तोडा चालू आहे तरीसुद्धा तुम्ही वेळ देऊन एक कामसाठी दोन तीन मिनटं वेळ दिला त्याबद्दल तुमच्या तुमच्या आम्ही कंपनीतर्फे आणि अमोल सरांचे सुद्धा आम्ही कंपनीतर्फे आभार व्यक्त करतो शेतकरी मित्रांनो हा प्लॉट तुम्ही पाहू शकताय आता सध्या हार्वेस्टिंगसुद्धा चालू आहे अमोल सर तुमचा मोबाईल नंबर सांगताय तुम्ही चौऱ्याण्णव तेवीस okay. एकाहत्तर चौऱ्याऐंशी okay. ते ओके तुम्ही कोणकोणत्या भागामध्ये काम करता सध्या तालुका दक्षिण सोलापूर मध्ये दक्षिण सोलापूरमध्ये काम करता दक्षिण सोलापूर ओके दादा धन्यवाद शेतकरी दादा तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो